श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवांची पूजा केली जाते आणि या दिवशी चंपाषष्टी असते. भगवान शिवांची आपण पूजा करतो तर ती भगवान शंकरांच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा करतो. तर चंपाषष्टी उद्या आहे आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची मार्तंडेय यांच्या स्वरूपामध्ये पूजा करायची आहे. उद्याचा जो दिवस आहे तो आहे चंपाषष्ठीचा दिवस. हे भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड, भैरव आणि मल्हारी यांसारख्या इतर नावांनीही ओळखले जातात, जे भगवान शंकरांचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची आपण पूजा करतो. तर बघा, आता उद्या चंपाषष्टी आहे, उद्या वार आहे शनिवार. उद्याच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक गोष्ट आवर्जून खायला घालायची आहे. ही गोष्ट जर तुम्ही खायला घातली तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जे काही निगेटिव्ह गोष्टी घडत आहे, तुम्हाला कोणत्या कामामध्ये यश मिळत नाही आहे किंवा तुम्हाला पैसा मिळत नाही आहे, तुमच्या आर्थिक परिस्थिती जी आहे ती खराब झालेली आहे, तुम्हाला नोकरीमध्ये यश नाही आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की आपली रोज रोज जास्त प्रगती होत राहावीत, चांगली प्रगती आपली व्हावी, आपल्याला कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये, नजरबाधा होऊ नये किंवा आपल्या मुलांचं आयुष्य जे आहे ते सुखाचं असावं, त्यांचं करिअर चांगलं घडावं, आपल्याही कुटुंबामध्ये सर्वांची प्रगती व्हावी, त्याचबरोबर आपल्याकडे पैसा, घर, गाडी या सर्व गोष्टी असाव्यात, तर आवर्जून उद्याच्या दिवशी आपण कुत्र्याला ही गोष्ट खायला घालायची आहे. तर बघा, उद्याचा जो दिवस आहे तो सर्वात महत्त्वाचा. आपल्या सर्वांचे दैवत जे आहे तर जेजुरीचा खंडोबा, तर त्यांची या दिवशी तिथे थाटामाटामध्ये उत्सव साजरा केला जातो. चंपाषष्ठीचा दिवस हा खंडोबांना समर्पित आहे. या दिवशी हळद असेल, फळे, भाजीपाला या गोष्टी ज्या आहेत त्या खंडोबांना समर्पित केल्या जातात, अर्पण केल्या जातात आणि जेजुरीला या ठिकाणी यात्रासुद्धा तिथे भरते. तर बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी नागदिवेसुद्धा लावले जातात. तर आता मार्गशीर्ष शुद्ध पंचमी म्हणजे आजच्याच तिथीला तिने सांजेला घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे आणि देवमुटके पुरणाचे 5 दिवे करून शुद्ध तुपाच्या वातींनी प्रज्वलित करून देवाला ओवाळलं जातं आणि शक्य नसेल तर तेलाच्या वातींनी सुद्धा आपल्याला देवांना ओवाळलं जातं. आता ही षष्ठी तिथी जी आहे ती उद्या आहे. तर चंपाषष्ठीला देवघरातील सर्व देवांना पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे. चाफ्याची फुलं देवाला अर्पण करायची आहे. कारण का, जेव्हा हे युद्ध जिंकले होते त्याच्यानंतर सर्व देवतांनी जे आहे ते चाफ्याची जी फुलं आहे, चंपाची जी फुलं आहे तर त्यांनी उधळण केली होती आणि म्हणूनच याला चंपाषष्ठी असं म्हटलं जातं. तर आता या दिवशी घटावर फुलांची माळ लावावी लागते, दिवा प्रज्वलित करून देवाला ओवाळायचा आहे. या दिवशी बऱ्याच ठिकाणी पुरणाचा नैवेद्य बनवला जातो. बऱ्याच ठिकाणी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, नवा कांदा जो आत्ताचा सीझनचा जो कांदा असतो तर तो कांदा, दही भात, लिंबू, गाजर इत्यादी गोष्टींचा नैवेद्य यांना दाखवला जातो. त्याचबरोबर चंपाषष्टीला तळी भरणं ही सुद्धा कुटुंबाचे कुळाचा कुळाचार करणं ही एक महत्त्वाची बाब असते. घरोघरी तळी उचलली जाते, तामणामध्ये भंडारा पसरवला जातो, त्यावरती 5 विड्याची पानं, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे, मधोमध भंडारा, खोबरं, वाटी ठेवावी. 5 मुलं किंवा 5 पुरुषांना बोलवलं जातं, घट उचलला जातो, 3 वेळा एळकोट एळकोट जय मल्हार म्हणून तळी उचलली जाते. त्यानंतर तळी भंडारा केला जातो, दिवटी बुधले जे आहे ते प्रज्वलित केले जातात. या दिवशी मार्तंड भगवान आणि सूर्याची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला आपल्याला नमस्कार करायचा आहे. यावेळी शिवाचेही ध्यान करायचे आहे आणि या दिवशी तुमच्याकडे जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाची सुद्धा पूजा करायची आहे, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल आपल्याला अर्पण करायचं आहे. देवांना चंपा फुलं अर्पण करायचे आहे. या दिवशी जमिनीवरती झोपण्याचे सुद्धा महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी केलेली पूजा व्रत पापांचा नाश करते, समस्या दूर करते आणि जीवनामध्ये सुखशांती आणते. चंपाषष्ठीची संबंधित विविध मतप्रवाह प्रचलित आहेत. तर बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी कुत्र्याला एक गोष्ट खायला घालायची आहे. कुत्रा जो आहे ते भगवान खंडोबांचं जे वाहन मानलं जातं किंवा मग भगवान खंडोबांच्या आजूबाजूला कुत्रा जो आहे तो नेहमी आपण बघतो. तुमच्या इथे जरी ग्रामदैवत असेल किंवा खंडोबा, प्रत्येक गावामध्ये साधारणतः डोंगराच्या वरती खंडोबांचं देऊळ असतं, मंदिर असतं. तर तिथे खूप जास्त प्रमाणामध्ये जेव्हा आरती केली जाते तर तेव्हा मंदिरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कुत्रे जे आहे ते असतात आणि कुत्रा जो आहे तो तिथे भुंकतो किंवा तिथे आरतीला ते छान असा आवाज करत तिथे उभे उभे राहतात. तर ही जी गोष्ट आहे ती अतिशय पवित्र मानली जाते आणि त्याचमुळे कुत्रा जे आहे तर ते खंडोबांचंच एक रूप मानलं जातं. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये जी भाकरी बनवली जाणार आहे, जे भरीत बनवलं जाणार आहे त्याचा नैवेद्य आपल्याला कुत्र्याला द्यायचा आहे. बघा, कुत्रा काळा असू द्या किंवा तांबड्या रंगाचा असू द्या, कोणत्याही रंगाचा कुत्रा असला तरीसुद्धा चालेल. कुत्र्याला तुम्ही उद्याच्या दिवशी ही भाकर देत असताना मनापासून ती बनवा. एक चानकी जी आहे ती बनवायची आहे, याच्यावरती आपल्याला किंवा एक मोठी भाकर बनवा, याच्यावरती आपल्याला भरीत जे आपण उद्याच्या खाण्यामध्ये बनवणार आहोत तर ते भरीत शक्य झालं तर त्याच्यामध्ये थोडासा कांदा आणि थोडीशी अगदी चिमूटभर अशी हळद किंवा मग भंडारा ज्याला आपण म्हणतो तर तो भंडारा याच्यावरती नक्की टाका. बरेचसे जण जे आहे ते जेजुरीला जाऊन येतात. अशावेळी तुम्ही जर जेजुरीला जाऊन आलेले असाल तर त्यापैकीच थोडासा जो भंडारा आहे, अगदी चिमूटभर असा भंडारा आपल्याला त्या नैवेद्यावरती ठेवायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला कुठेही जिथे कुठे कुत्रा दिसेल तर त्याला स्वतःच्या हाताने या गोष्टी ज्या आहेत त्या खायला घालायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल, ताई स्वतःच्या हाताने कसं खायला घालायचं? तर बघा काय करायचं, एक प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे किंवा एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये किंवा एखादा असा मोठा कागद घ्या, पत्रावळी घ्या, त्याच्यावरती हा नैवेद्य जो आहे तो काढायचा आहे. जिथे कुठे तुम्हाला कुत्रा दिसेल तर त्याच्याकडे जायचं, हा नैवेद्य जो आहे तो खाली जमिनीवरती त्या ताटामध्ये किंवा जी पत्रावळी असेल तर ती खाली ठेवायची. कुत्रा येऊन नक्कीच ते तुमचं खाऊन जाईल. कारण काय की या दिवशी या गोष्टीला खूप महत्त्व असतं आणि या दिवशी तुम्ही जर असा नैवेद्य एखाद्या कुत्र्याला खायला घालाल तर नक्कीच तुमचा भाग्योदय होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही विघ्न चालू आहे, तुमच्या काही समस्या चालू आहे, तुम्हाला काहीच गोष्टी ज्या आहेत त्या शक्य होत नाही आहे, तुम्ही जे काम करता त्याच्यामध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल तर अशा वेळी नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुम्ही जे काही काम करत आहात त्याच्यामध्ये नक्की तुम्हाला यश मिळेल. त्याचबरोबर आपण बऱ्याच वेळा बघा घरामध्ये आपल्या शिळ्या चपात्या, भाकरी वगैरे उरलेल्या असतात तर त्या कुत्र्यांना घालतो, पण त्याऐवजी तुम्ही जर तुमच्या जेवणातली रोज एक चपाती जर कुत्र्याला घालत असाल तर अशा वेळी काय होतं माहिती आहे का, तुम्हाला जे काही पितृदोष लागलेले असतात तर ते सुद्धा दूर होतात. तर याच्यामुळे आपण उद्याच्या दिवशी कुत्र्याला खायला काहीतरी द्यायचं आहे. त्याचबरोबर नंदी, तर आता भगवान शिवशंकरांचं वाहन जे आहे ते आहे तर नंदी, आणि त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं, कुठे जर तुम्हाला बैल भेटला तर त्या बैलाला सुद्धा उद्याच्या दिवशी हा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून या गोष्टी आपल्याला उद्या करायच्या आहे. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.